बाळूमामांची शिकवण भाग 2. मित्रांनो, आज आपण बाळूमामांची खरी शिकवण भाग 2 पाहणार आहोत. बाळूमामा म्हणतात, संकट म्हणजे यशाचा मार्ग. बाळूमामा सांगतात, संकट हे शाप नाही, ते पुढच्या यशाचं दार असतं. माणूस जसा मोठ्या झाडासारखा वाढतो, तसं त्याच्या मुळांना धरून ठेवण्यासाठी वारा जोरात वाहणं तितकाच गरजेचा असतो. तसंच आयुष्यात येणारे प्रत्येक संकट आपल्याला ढकलत नाहीत, उलट आपल्याला मजबूत करतात. आपण वारंवार विचार करतो, माझ्याच वाट्याला एवढ्या अडचणी का? पण बाळूमामा सांगतात, देव ज्या व्यक्तीकडून मोठं काम करून घ्यायचा प्रयत्न करतो, त्यालाच तो आधी सहनशीलता देण्यासाठी संकट पाठवतो. म्हणून जेव्हा आयुष्यात काहीतरी चुकत असेल, लोक साथ सोडतात, प्रयत्न वाया जातात, तेव्हा खचून जाऊ नका, कारण हेच दिवस तुमच्या भविष्यातील मोठ्या यशाला घडवत असतात. बाळूमामा सांगतात, गौरव हवा असेल तर अहंकार सोडा आणि शांती हवी असेल तर अपेक्षा सोडा. ही दोन्ही वाक्य आयुष्य बदलतात. अहंकाराने मन बंद होतं, पण नम्रतेने देवाचा मार्ग उघडतो. आपण कोण आहोत, आपली ओळख काय आहे, लोक आपल्याबद्दल काय बोलतात, या सगळ्या गोष्टी अहंकार वाढवतात आणि आपला प्रकाश कमी करतात. बाळूमामा म्हणतात, नम्रतेत अशी शक्ती आहे जी पर्वतही हलवते आणि अपेक्षा या तर माणसाला सर्वात जास्त दुःख देतात. आपण कोणाकडून काहीतरी अपेक्षा ठेवतो आणि ती पूर्ण झाली नाही की मन दुखवतं, नाती तुटतात. पण जिथे अपेक्षा सोडली जातात, तिथे शांती आपोआप पाण्यासारखी येते. म्हणून आज बाळूमामा एकच शिकवण देतात, अडचण आली म्हणजे घाबरू नका, ती तुमच्या पुढच्या उंच भरारीची तयारी असते. आणि यश हवं असेल तर अहंकार सोडा आणि शांतता हवी असेल तर अपेक्षा सोडा. आयुष्य इतकं सुंदर होईल की तुम्हालाच वाटेल, हो, बाळूमामा खरेच माझ्या पाठीशी उभे आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील हा भाग 2 आवडला असेल आणि भाग 3 तुम्हाला जर हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या बाळूमामा भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.